नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज आहे 25 फेब्रुवारी, तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडी 2025 अंतर्गत जानेवारी महिन्याचे अंक पहिला हे एक करंट अफेअर्सचे बुक तयार केलेले आहे. या बुकमध्ये आपण जानेवारी महिन्यातील सर्व करंट अफेअर्स वन लाईनरमध्ये घेतलेले आहेत. तर येणाऱ्या सर्व एक्झामच्या दृष्टीने हे बुक खूप महत्त्वाचे असणार आहे, तर या बुकचा नक्कीच लाभ घ्या. हे पुस्तक आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच पंतप्रधान मोदींचे प्रधान सचिव 2 म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शक्तिकांत दास. केंद्र सरकारने 22 फेब्रुवारी 2025 रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे माजी गव्हर्नर शक्तिकांत दास यांची पंतप्रधान मोदींचे प्रधान सचिव 2 म्हणून नियुक्ती केलेली आहे. हे पद पहिल्यांदाच निर्माण करण्यात आले आहे. त्यांचा कार्यकाळ पंतप्रधानांच्या कार्यकाळासोबत किंवा पुढील आदेशापर्यंत जे आधी येईल तोपर्यंत असणार आहे. शक्तिकांत दास हे तमिळनाडू केडरचे 1980च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. त्यांनी 2018 ते 2024 पर्यंत RBIचे 25वे गव्हर्नर म्हणून काम पाहिलेले आहे. त्यांनी भारताचे G20 Sherpa आणि 15व्या वित्त आयोगाचे सदस्य म्हणूनही काम केलेले आहे. तर PK Mishra हे पंतप्रधान मोदींच्या प्रधान सचिवांच्या पहिल्या क्रमांकावर आहेत आणि ते गुजरात केडरचे 1972च्या बॅचचे निवृत्त IAS अधिकारी आहेत. तर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे प्रधान सचिव पहिल्या क्रमांकावरती किंवा पहिले कोण आहेत तर PK Mishra आणि आता नवीन दुसऱ्या क्रमांकावरती कोण आलेले आहेत तर शक्तिकांत दास. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे 2 प्रधान सचिव असणार आहेत. पहिले आहेत PK Mishra आणि दुसऱ्या क्रमांकाचे आहेत शक्तिकांत दास. नेक्स्ट आहे, एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद 14,000 धावांचा विक्रम कोणाच्या नावावर आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, विराट कोहली. भारताचा विराट कोहली हा एकदिवसीय आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये सर्वात जलद 14,000 धावा करणारा फलंदाज ठरलेला आहे. त्याने चॅम्पियन्स ट्रॉफी 2025मध्ये पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात हा टप्पा गाठलेला आहे. कोहलीने फक्त 287 धावांमध्ये हा टप्पा गाठलेला आहे. तर यापूर्वी सचिन तेंडुलकरने 350 धावांमध्ये 14,000 धावा केलेल्या होत्या. तर श्रीलंकाचा खेळाडू कुमार संगकाराने 378 धावांमध्ये 14,000 धावा केलेल्या होत्या. तर या दोघांना मागे टाकून विराट कोहली हा पुढे केलेला आहे. विराट कोहलीने 287 धावांमध्ये 14,000 धावा पूर्ण केलेल्या आहेत. विराट कोहली हा एकदिवसीय क्रिकेटमध्ये 14,000 धावा करणारा जगातील तिसरा फलंदाज ठरलेला आहे. पहिले दोन कोण आहेत तर सचिन तेंडुलकर आणि कुमार संगकारा. नेक्स्ट आहे, 2025 आशियाई स्नूकर चॅम्पियनशिपचे पुरुष विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पंकज अडवाणी.
पंकज अडवाणीने 2025 आशियाई स्नूकर चॅम्पियनशिपचे विजेतेपद पटकावले आहे. त्याने अंतिम फेरीत इराणच्या अमीर सरकोशचा पराभव केला. आशियाई स्नूकर चॅम्पियनशिप 15 ते 21 फेब्रुवारी 2025 दरम्यान दोहा, कतार येथे आयोजित करण्यात आली होती. 2025 आशियाई स्नूकर चॅम्पियनशिपच्या महिला गटात मंगोलियाच्या नार्टुया बायरासाईखानने विजेतेपद पटकावलेले आहे. नेक्स्ट आहे, डिजिटल पायलट परवाने सादर करणारा जगातील दुसरा देश कोणता ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत. फेब्रुवारी 2025मध्ये नागरी विमान वाहतूक क्षेत्रातील वैमानिकांसाठी इलेक्ट्रॉनिक कार्मिक परवाना म्हणजेच EPL सुरू करणारा चीननंतर भारत हा जगातील दुसरा देश ठरलेला आहे. पहिला देश कोणता आहे? तर चीन हा देश आहे आणि चीननंतर भारत आता दुसरा देश ठरलेला आहे. केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडू यांनी भारताच्या इलेक्ट्रॉनिक कार्मिक परवान्याचे उद्घाटन केले. EPL ही वैमानिकांना जारी केलेल्या मुद्रित परवान्याची डिजिटल आवृत्ती आहे आणि मोबाईल ॲपद्वारे मिळवता येते. जबलपूरच्या इशिता भार्गव हिला देशातील पहिला EPL परवाना देण्यात आलेला आहे. बघा, पहिला परवाना कोणाला देण्यात आलेला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर याचे उत्तर काय असणार आहे? इशिता भार्गव. तर इशिता भार्गव हे जबलपूरचे आहेत, त्यांना देशातील पहिला EPL परवाना देण्यात आलेला आहे. या उपक्रमाचे उद्दिष्ट काय आहे? तर पायलट परवाना प्रक्रियेत सुरक्षा, पारदर्शकता आणि कार्यक्षमता वाढवणे. तर बघा, इलेक्ट्रॉनिक कार्मिक परवाना सुरू करणारा चीन नंतर भारत हा जगातील दुसरा देश ठरलेला आहे आणि या योजनेअंतर्गत पहिला परवाना कोणाला देण्यात आलेला आहे? तर इशिता भार्गव यांना. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक सामाजिक न्याय दिन कधी साजरा केला जातो? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 20 फेब्रुवारी. दरवर्षी 20 फेब्रुवारी रोजी जागतिक सामाजिक न्याय दिन साजरा केला जातो. जागतिक सामाजिक न्याय दिन जगभरातील समाजांमध्ये निष्पक्षता, समानता आणि समावेशकता वाढवण्याच्या गरजेवर प्रकाश टाकतो. 2025ची थीम आहे शाश्वत भविष्यासाठी न्याय्य संक्रमण मजबूत करणे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्याच्या वन प्रकल्पाला स्कॉच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नागालँड. नागालँड वन व्यवस्थापन प्रकल्पाला स्कॉच पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आला आहे. याशिवाय मध्य प्रदेशातील होशंगाबाद जिल्ह्यातील जिल्हाधिकारी सोनिया मीना यांच्या व्हिसल ब्लोईंग बेबी कॅम्पेनला राष्ट्रीय स्कॉच पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय विकासात अतुलनीय योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराची स्थापना 2003 साली करण्यात आली. स्कॉच ग्रुपतर्फे हा पुरस्कार दिला जातो. नेक्स्ट आहे, दुसरी अखिल भारतीय राज्य जलमंत्र्यांची परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उदयपूर. 18 आणि 19 फेब्रुवारी 2025 रोजी राजस्थानमधील उदयपूर येथे दुसरी अखिल भारतीय राज्य जलमंत्र्यांची परिषद पार पडली. या परिषदेचे आयोजन राष्ट्रीय जल अभियान, जलशक्ती मंत्रालय, भारत सरकार यांनी केले होते. याचा विषय होता भारत ॲट 2047 एक जल सुरक्षित राष्ट्र. उद्घाटन केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil. जलसुरक्षा धोरण साध्य करण्यासाठी आणि विकसित करण्यासाठी या परिषदेचे आयोजन करण्यात आले होते.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अली I Ligang हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आसाम. अली I Ligang हा सण आसाम राज्यात साजरा केला जातो. मिशिंग जमाती दरवर्षी अली I Ligang उत्सव मोठ्या उत्सवात साजरा करते. कोण साजरा करते? तर मिशिंग जमातीतर्फे हा सण आसाम या राज्यामध्ये साजरा केला जातो. हा त्यांच्या जमातीच्या नवीन वर्षाच्या सुरुवातीचे प्रतीक आहे. अली हा शब्द मोल दर्शवतो, ए म्हणजे फळ आणि लिगांग म्हणजे पेरणी. पारंपरिक पोशाख परिधान करून मिशिंग लोक या उत्सवात अंडी आणि मासे अर्पण करून समृद्धी आणि कापणीसाठी त्यांच्या प्राचीन देव डोनी पोलो आदर देतात. कोणत्या महिन्यात साजरा केला जातो बघा, तर फेब्रुवारी मार्च दरम्यान किंवा जिनमोर पोलो महिन्याच्या पहिल्या बुधवारी. यामध्ये नृत्य सादर केले जाते. या नृत्याला गुमराग असे म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या मंत्रालयाने नवी दिल्ली येथे सामाजिक न्यायावरील पहिल्या प्रादेशिक संवादाचे आयोजन केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कामगार आणि रोजगार मंत्रालय. 24 आणि 25 फेब्रुवारी 2025 रोजी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे सामाजिक न्यायावरील पहिला प्रादेशिक संवाद आयोजित करण्यात आला. केंद्राच्या कामगार आणि रोजगार मंत्रालयाने भारतीय उद्योग महासंघ आणि एम्प्लॉयर्स फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या सहकार्याने याचे आयोजन केले आहे. जागतिक सामाजिक न्याय संघटनेअंतर्गत भारत पहिल्या प्रादेशिक संवादाचे नेतृत्व करत आहे. यामध्ये आशिया पॅसिफिक प्रदेशातील 80+ युती भागीदार एकत्र आलेले आहेत. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे महासंचालक गिलबर्ट एफ होंगबो हे प्रमुख वक्ते होते. कर्मचारी राज्य विमा महामंडळाच्या 74व्या स्थापना दिनानिमित्त सामाजिक न्यायावरील पहिल्या प्रादेशिक संवादाचे आयोजन करण्यात आले. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेने 2023मध्ये ग्लोबल कोअलिशन फॉर सोशल जस्टिसची सुरुवात केलेली आहे. नेक्स्ट आहे, भारताने लिथियम खाणकाम आणि उत्खननात सहकार्य वाढवण्यासाठी कोणत्या देशासोबत करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अर्जेंटिना. फेब्रुवारी 2025मध्ये लिथियम खाणकाम आणि शोधात सहकार्य वाढवण्यासाठी अर्जेंटिना आणि भारताने एक सामंजस्य करार केला आहे. अर्जेंटिनातील कॅटामाकचे गव्हर्नर राऊल अलेजांद्रो जलील आणि भारताचे कोळसा आणि खाणमंत्री जी किशन रेड्डी यांनी भेटून हा सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. ही जी बैठक होती ही नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने रॉकेट मोटर्ससाठी जगातील सर्वात मोठा 10 टन प्रोपेलंट मिक्सर विकसित केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत. फेब्रुवारी 2025मध्ये भारताने रॉकेट मोटर्ससाठी जगातील सर्वात मोठ्या 10 टन प्रोपेलंट मिक्सरचे अनावरण केले. इस्रोच्या सतीश धवन अंतराळ केंद्राने बेंगळुरू येथील सेंट्रल मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूटच्या सहकार्याने या मिक्सरची रचना केली आहे. या मिक्सरचे वजन 150 टन आहे. त्याची उंची 8.7 मीटर, लांबी 5.4 मीटर आणि रुंदी 3.3 मीटर आहे. रिमोट कंट्रोल ऑपरेशन्सने सुसज्ज असलेले हे मिक्सर इस्रोला सुपूर्द करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, पुसा कृषी विज्ञान मेळा 2025 कोठे आयोजित करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नवी दिल्ली.
भारतीय कृषी संशोधन परिषद आणि भारतीय कृषी संशोधन संस्थेने 22 ते 24 फेब्रुवारी 2025 दरम्यान पुसा कृषी विज्ञान मेळा आयोजित केला. 2025ची थीम होती उन्नत शेती विकसित भारत. मेळ्यातील प्रमुख आकर्षण म्हणजे IARIने विकसित केलेले अत्याधुनिक जाती आणि तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिक. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना चालना देण्यासाठी MSMEसाठी म्युच्युअल पत हमी योजना कोणी सुरू केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, निर्मला सीतारामन. 17 फेब्रुवारी 2025 रोजी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना चालना देण्यासाठी केंद्र सरकारने 2025-26च्या केंद्रीय अर्थसंकल्पात जाहीर केल्यानुसार MSMEसाठी म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत MSMEना प्लांट, मशिनरी आणि उपकरणे खरेदी करण्यासाठी 100 कोटी रुपयांपर्यंतचे तारणमुक्त कर्ज दिले जाईल. या योजनेअंतर्गत National Credit Guarantee Trustee Company Limited यांच्याकडून सदस्य कर्ज देणाऱ्या संस्थांना 100 कोटी रुपयांपर्यंतच्या कर्ज सुविधांसाठी 60% हमी कव्हर प्रदान केले जाईल. या योजनेचा शुभारंभ करताना केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मुंबईत या योजनेअंतर्गत पात्र MSMEना मंजुरीपत्र देखील वाटलेली आहेत. या योजनेनुसार कर्जदार हा वैध उद्योग नोंदणी क्रमांकासह MSME असणे आवश्यक आहे. नेक्स्ट आहे, भारतासाठी स्टँडर्ड चार्टर्ड इंडियाचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, PD Singh. Standard चार्टर्डने भारतासाठी PD Singh यांची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती जाहीर केली आहे. ते 31 मार्च रोजी निवृत्त होणाऱ्या जरीन दारुवाला यांची जागा घेतील. त्यांची नियुक्ती 1 एप्रिलपासून प्रभावी असणार आहे. ते भारतातील JP Morgan Chase बँकेचे CEO होते. स्टँडर्ड चार्टर्ड ही एक ब्रिटिश बहुराष्ट्रीय बँक आहे, जी संपत्ती व्यवस्थापन, कॉर्पोरेट आणि गुंतवणूक बँकिंग आणि ट्रेझरी सेवांमध्ये कार्यरत आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच आदिवासी व्यवसायांना सुविधा देण्यासाठी ट्रायफेडने कोणत्या संस्थांसोबत धोरणात्मक भागीदारी केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मिशो, IFCA आणि MGIRI. February 2025मध्ये आदिवासी व्यवसाय मॉडेल्सना व्यवसाय ते ग्राहक आणि व्यवसाय ते व्यवसायामध्ये रूपांतरित करण्यासाठी आदिवासी सहकारी विपणन विकास महासंघ ऑफ इंडिया लिमिटेडने मिशो, Indian Federation of Culinary Association आणि Mahatma Gandhi Institute for Rural Industrialisation यांच्यासोबत एक धोरणात्मक भागीदारी स्थापित केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.